जय शिवराय मित्रांनो, माझं नाव वसंत परब. आज तुमच्यासोबत एक मी एक इन्सिडेंट शेअर करतो आहे, जो म्हणजे मा एक प्रकारचा scam आहे. माझ्यासोबत घडणार होता, पण मी त्याच्यापासून वाचलेलो आहे. पण तुम्हीसुद्धा त्याच्यामधून वाचावे यासाठी मी तुम्हाला आज तो इन्सिडेंट सांगत आहे. तर असं झालं आहे की मी ओला, उबेर, रॅपिडो याच्यावर गाडी चालवत असतो आणि त्याच्यावरच रॅपिडोमध्ये गाडी चालवत असताना मला एक भाडं लागलं, जे बदलापूरवरून थेट बोरिवलीचं होतं. कमीत कमी साडेनऊशे रुपयाचं भाडं होतं ते. मी म्हटलं की चला चांगली गोष्ट आहे, आपल्याला भाडं लागलं आहे. तर मी त्या भा ते भाडं घेण्यासाठी त्या जागेवर गेलो जिथे पॅसेंजरचं लोकेशन आलेलं होतं. त्या लोकेशनला पोचलो तर त्या लोकेशनवर एक हॉस्पिटल होतं. हॉस्पिटलचं नाव घेत नाही मी, कारण की हॉस्पिटलचं विनाकारण नाव घेऊन त्याचे त्याच्यावर नको काही यायला, म्हणून त्या हॉस्पिटलचं नाव नाही घेत. आणि याच्या आधी पण एक अशीच गोष्ट घडलेली आहे माझ्यासोबत की तेव्हा पण हॉस्पिटलच म्हणजे त्या स्कॅमरने निवडलेलं होतं. तर जे स्कॅमर्स आहेत त्या म्हणजे सहसा हॉस्पिटल निवडतात आणि आपल्याला त्या ठिकाणी बोलवून घेतात. आणि मला तिथे बोलवल्यावर त्या स्कॅमरने मला एक नंबर पाठवला मेसेजवर की तुम्ही या नंबरवर मला कॉल करा म्हणून. आणि त्याचं नाव येत होतं काहीतरी, म्हणजे लेडीज नाव होतं, रिया म्हणून नाव येत होतं. मी त्याच्यावर कॉल केला तर ती बा लेडीज म्हटली की माझा एक पॅसेंजर आहे आपलं माझा एक म्हणजे रिलेटिव्ह आहे आतमध्ये हॉस्पिटलच्या, तर ते एक मिनटात बाहेर येतील. मी म्हटलं ठीक आहे चालेल, एक मिनटात बाहेर येतील, काही टेन्शन नाही मग. तर मी तेवढं थांबीन मग, म्हणून मी तर थांबीन म्हटल्यावर ती म्हणते की पण त्यांच्याकडे कॅश नाही आहे, पैसे नाही आहेत त्यांच्याकडे, तर तुम्ही एक काम करा, मी तुम्हाला पैसे पाठवते जास्तीचे, तुम्ही त्यांना ते पाठवून द्या. असं बोलल्यावर मला लगेच ट्यूब पेटली की याच्या आधीसुद्धा माझ्यासोबत असा scam झालेला आहे. तर ती म्हटली की मी तुम्हाला पैसे पाठवते. माझा नंबर तर तिच्याकडे गेलेलाच होता. तिने मला मॅ मेसेज पाठवला की बघा तुम्हाला पैसे आलेले आहेत, तुम्हाला लगेच म्हणजे पैसे आल्याचा मेसेज फक्त लगेच मिळेल या हिशोबाने तिने सांगितलं. तर मी टेक्स्ट मेसेजमध्ये जाऊन बघितलं, त्यात एक मेसेज आलेला होता की तुम्हाला सहा हजार रिसीव झालेले आहेत म्हणून.
क्रेडिट ऑन your अकाउंटमधून असं म्हणून आलेला मेसेज तो. तर मग मी म्हणजे आता मला माहिती आहे की हां बाबा हे स्कॅमरच आहे. तर त्या हिशोबाने मी त्या बाईशी बोलायला लागलो. तर ती तिला म्हटलं की हां ठीक आहे चालेल, मग कोणाला पाठवू मी हे पैसे? तर म्हणते की मी एक नंबर तुम्हाला पाठवते, नंबर सांगते तुम्हाला, त्याच्यावर तुम्ही हे पैसे पाठवा. मी म्हटलं की ठीक आहे चालेल. मी त्यानुसार तिच्याशी बोलायला लागलो की ती म्हणते हां, नंबर दिला तिने. आणि तोपर्यंत मी काय केलं असेल, तिच्याकडून तो नंबर घ्यायचं काम नाही केलं मी. मी तोपर्यंत माझ्या गुगल अकाउंटला जाऊन बघितलं, जीपे अकाउंटला, की मला पैसे आलेले आहेत की नाही. तेवढ्या वेळात मी माझ्या जीपे अकाउंटवर गेलो, माझं ट्रान्झॅक्शन चेक केलं. मला काल नंतर आता कोणतेही पैसे आलेले नव्हते. म्हणजे शेवटचे जे आलेले, काल जेव्हा शेवटचं मी राईड मारली तेव्हा जे मला पैसे आलेले होते, त्यानंतर तर कुठलेच पैसे नाही आले. म्हणजे सहा हजार माझ्या अकाउंटला आलेले नाही आहेत. तर ते मला कळालं. आणि आता मग त्याच्यानंतर ती म्हणते की हां पहिलं तुम्ही पाचशे रुपये पाठवून बघा, म्हणजे हिंदीमध्येच बोलली ती, पहिले आप पाच सौ रुपया भेज दो, फिर मैं उनको बताती हूँ की हाँ बाबा आपको आ रहा है पैसा. मी म्हटलं की अच्छा ठीक आहे. तिने मग नंबर सांगितलेला. मी म्हटलं की पाच सौ रुपया भेज देता हूँ. म्हणून म्हटलं हाँ ठीक है, मैं पाच सौ रुपया भेज रहा हूँ, और ये फिर नंबर कहाँ पे दूँ मैं, पोलीस स्टेशन में दे दूँ? तर तिची लगेच ततपप चालू झाली, या नाना नाना असं बोलायला लागली. आणि त्याच्यानंतर मग मी तिला जय शिव्या द्यायला चालू केल्या. त्या म्हणजे कमीत कमी आ अर्धा मिनटं मी तिला त्याच ह्याच्यात बोलत होतो की तू काय आम्हाला काय हे समजते का, तू समजतेस की आम्ही कोण वाटलो कोण तुम्हाला, हां आमच्याकडून तुम्ही दरवेळी असं काही scam क करायचा तुम्ही प्रयत्न करताय. भरपूर शिव्या दिल्या तिला. आणि त्यानंतर तिने लगेच राईड कॅन्सल केली आणि नंबर पण कदाचित आता तो बंद झालेला असेल. मी त्याच्यावर परत कॉल नाही केला. पण मी तो नंबर बंद आपलं जेव्हा तो कॉल एंड केला, स्विच कॉल बंद केला, त्यानंतर मी लगेच रॅपिडोला फोन केला आणि रॅपिडोमध्ये सांगितलं की अशी अशी गोष्ट माझ्यासोबत घडलेली आहे, तर तुमच्याकडे आता हा नंबर असणारच, कारण की त्यांच्याकडे राईड कॅन्सल झाली किंवा राईड किती आपण राईड कॅन्सल्स केल्या आहेत ते सुद्धा त्यांच्याकडे येतं. तर त्यांच्याकडे तो नंबर असणार आणि त्यांनी त्याच्यावर त्यांना पा जशी हवी ती कारवाई करावी, योग्य ती ॲक्शन त्या नंबरवर त्यांनी घ्यावी, त्या नंबरवर किंवा त्या माणसावर. त्यांच्याकडे जे काही त्यांचे डिटेल्स असतील, डिटेल्स कदाचित फेक पण असू शकतात, पण आपलं काम आहे सतर्क करणं की पुढच्या कोणत्या रायडरसोबत त्यांनी असं करू नये. यासाठी मी हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत आहे, तर तुम्ही हा बाकीच्यांसोबतसुद्धा रे शेअर करावा. आणि जर तुम्हाला माझी माहिती कामाची किंवा योग्य वाटलेली असेल तर मला लाईक करा. धन्यवाद. जय शिवराय.